चला तर विद्यार्थी मित्रांनो, पाने आणि खिळे काल पण आपण याचे एक गणित सोडवलं होतं आणि आज पण आपण त्याच टाईपचे एक गणित सोडूया. पृष्ठ क्रमांकावर जेवढे अंक असतील तेवढेच खिळे छपाईसाठी लागतात. या तत्वानुसार एका पुस्तकात तीनशे ब्याण्णव पृष्ठे असल्यास किती खिळे छपाईसाठी लागतील? तर त्याच प्रकारचं गणित आहे. पहिलं एक अंकासाठी लागणारे काढू आपण खिळे, एक अंकीसाठी लागणारे खिळे. एक अंकामध्ये एक ते नऊपर्यंत असतात, म्हणून नऊ वजा एक अधिक एक, एक मिनिट, नऊ वजा एक अधिक एक, नऊतून गेले आठ अधिक एक बरोबर नऊ. किती एक अंकी खिळे आहेत म्हणून नऊ गुणिले एक बरोबर नऊ. आता दोन अंकीसाठी किती खिळे लागतील? दहा ते नव्याण्णवमध्ये, म्हणून नव्याण्णव वजा दहा अधिक एक बरोबर एकोणनव्वद अधिक एक बरोबर नव्वद. इथे किती अंकी खिळे आहेत? दोन अंकी खिळे आहेत, म्हणून इथं गुणिले दोन बरोबर इथे येणार एकशे ऐंशी. ही एक अंकासाठी, ही दोन अंकासाठी. आणि आता तीन अंकासाठी लागणारे खिळे, तीन अंक म्हणजे शंभर ते हे पूर्णच घ्यायचं. आता किती? तीनशे तीनशे ब्याण्णव हे पूर्ण घ्यायचं तीन अंकासाठी तीनशे ब्याण्णव, म्हणून तीनशे ब्याण्णव वजा शंभर अधिक एक म्हणजे किती होणार? दोनशे ब्याण्णव अधिक एक बरोबर दोनशे त्र्याण्णव. दोनशे त्र्याण्णव. मग आता हे तीन अंकीसाठी खेळ आहेत म्हणून दोनशे त्र्याण्णव गुणिले तीन, तीन त्रिक नऊ, नऊ त्रिक सत्तावीसला सात चार दोन, तीन दोन्ही सहा आणि दोन आठ, म्हणजे हे तीन अंकीसाठी लागणारे आठशे एकोणऐंशी. तर आता हे पूर्ण याची बेरीज करूया आपण. आठशे एकोणऐंशी अधिक एकशे ऐंशी अधिक नऊ, ही तीन अंकीसाठी, ही दोन अंकीसाठी आणि एक अंकीसाठी. नऊ नऊ अठराला आठ, हच्च्याला एक, आठ आणि आठ सोळा, पंधरा आणि एक सोळा, सोळाला सहा, हच्च्याला एक, आठ नऊ दहा, दहाशे अडुसष्ट. म्हणजे तीनशे ब्याण्णव पृष्ठे असल्यास किती खिळे छपाईसाठी लागतील? तर आपल्याला दहाशे अडुसष्ट खिळे छपाईसाठी लागतील. Thank you.